नळी आहे ना, ही कधीची माझी वाट बघते. येतो आवाज. आणि पापलेटचा पीस पहा किती मोठा आहे तो. गावरान कोंबडी मसाला, कोल्हापुरी पद्धतीचा मटणाचा रस्सा आणि इथे आहे मटण मसाला,
मसाला, कोल्हापुरी ग्रेव्ही.
मी स्पेशल कोल्हापूर थाळी, त्यामध्ये चिकनमध्ये पण आहे आणि कोल्हापूर मटनमध्ये पण आहे.
सुरमई फ्राय, कोळंबी फ्राय, बोंबील फ्राय आणि पापलेट रवा फ्राय. नमस्कार मंडळी, मी आहे तुमची होस्ट आणि दोस्त Crazy foody ranjita. माझ्यासोबत आहे नवलेश आणि आज आपण करणार आहोत नवलेशचा अस्सल गावरान मटण आणि चिकनचा पाहुणचार, तेही हॉटेल पाहुणचारमध्ये. आणि सिटिंग देखील भरपूर आहे असं मी ऐकलेलं आहे बरं का. तर चला या या. नमस्कार, कसे आहात?
नमस्कार नमस्कार नम बस मस्त एकदम.
अभिनंदन तुमचे.
Thank you thank you thank you.
आता माझ्यासोबत आहेत गजानन आंधळे दादा आणि मोहन पाटील. तर तुम्ही दोघांनी हे पाहुणचार सुरू केलेलं आहे.
बरोबर.
मला सांगा आता हे पाहुणचार सुरू करायचं कसं काय सुचलं?
बरं, आपण मुंबई, ठाणे अशा मेट्रो सिटीत राहतो आणि जेव्हा आम्ही गावाकडून येतो आहे तेव्हा कुठंतरी गावची आठवण आपल्या मुंबई ठाण्यात राहणाऱ्या गावच्या मंडळींना करून द्यावं असं कुठेतरी एक डोक्यात होतं.
बरोबर.
आणि ते काय करून द्यावं, तेव्हा एक विचार आला की आपले पूर्वी गावी जेव्हा आपल्याकडे पाहुणे यायचे तर त्यांना एक पाहुणचार करायचो आपण.
हां हां
पाहुणचार म्हणजे काय, त्यांचा मान सन्मान, त्यांचा आदरातिथ्य जो आपण करतो त्यालाच पाहुणचार म्हणतो.
त्यांच्या आवडीचं काय काय हवं ते सगळं त्यांच्यासाठी करत असतो.
आवडीचं काय काय ते, हां, मग त्यात गोडधोड थाळी असेल, मांसाहारी.
त्यांचं किलोभर तरी वजन आपण वाढवूनच पाठवतो <laughs> पाहुण्याचा.
नक्की नक्की. जुन्या काळात अगदी पाच पाच सहा सहा दिवस पाहुणे राहायचे.
अगदी बरोबर. हो,
आणि तेच आजच्या धकाधकीच्या या जीवनामध्ये कुठेतरी निवांत येऊन आपण पाहुणचार करावा असं कुठेतरी वाटत होतं आणि त्या यानेच पाहुणचार ओपन केलं.
बरोबर
ठाणे आणि मुंबईमध्ये किंवा मुंबई नवी मुंबई एरियामध्ये तांबडा पांढरा रस्सा हा कुठं विशेषतः मिळत नाही. तर आम्ही स्पेशल कोल्हापूर थाळी, त्यामध्ये चिकनमध्ये पण आहे आणि कोल्हापूर मटनमध्ये पण आहे.
बरोबर,
एक वेगळ्या पद्धतीचं एक काहीतरी नवीन देण्याचा प्रयत्न आम्ही मुंबई एरियामध्ये करतोय. त्याचा सर्वांनी आस्वाद घ्यावा असं मला वाटतं.
नक्कीच घ्यायला येणार. पण त्या अगोदर आपण जरा आपणही आस्वाद घ्यावा.
नक्की
नक्की नक्की नक्की.
<laughs> नाही नाही, नक्कीच येणार.
नक्की.
पण त्याच्या अगोदर मी देखील नक्कीच आज चव करते आणि तुम्हा तुमच्यापर्यंत ती चव पोहोचवेनच माझ्या एक्सप्रेशनच्या थ्रू. <laughs> आपल्याकडे टोटल सिटिंग कितीची आहे?
आपल्याकडे खाली आणि वरती अशी टोटल सत्तर सिटिंग आहेत आणि बेसमेंटला सुद्धा एक सत्तर सिटिंग आहेत, म्हणजे एकशे चाळीस एकशे पन्नास लोक बसू शकतात अशी सिटिंग व्यवस्था आपण केलेली आहे.
हां, काय म्हणताय? अरे वा, म्हणजे मोठं कुटुंब आलं, अगदी दीडशे फॅमिलीचं, तरी ते एकत्र बसून आस्वाद घेऊ शकतात जेवणाचा.
यस यस यस, तरी आस्वाद घेऊ शकतो. नक्की नक्की नक्की.
खूप छान, खूप छान. आणि पार्किंगची काय सोय?
पार्किंगची खूप मोठी व्यवस्था आहे पार्किंगची. सर्व्हिस रोड पूर्ण पार्किंगसाठी आहेत, पाठीमागे सुद्धा आपल्याकडे पार्किंग आहेत.
ओके, चला चांगलं आहे. आपण एकदा छानसं हे जे रेस्टॉरंट त्यांनी सुरुवात केलेलं आहे तेही एकदा पाहून घेऊया. या.
मस्त गेलंय. आणि ते अशी लाईट पण अशी खूप अशी बॉम्ब लाईट नाही आहे, तर सुंदर केलंय.
हां. हो, फॉर्म लाईट नाही आहे.
आणि मला असं वाटतं ते बारा बलुतेदार जे आहेत ते तुम्ही इथे करणार आहेत.
हां हां. आमची संकल्पनाच ती होती की जुन्या गावी जे एक गावगाडा चालायचा तो कसा चालायचा, तर त्यावेळेस पैशाची देवाणघेवाण ही फार कमी असायची आणि बारा बलुतेदारी त्यावेळेस असायची.
हां. हम्म, हम्म. बरोबर. बरोबर.
म्हणजे कुंभार असेल, न्हावी असेल, सुतार असेल, शेतकरी असेल, हे सर्वजण एकमेकांना मदत करायचे.
हम्म.
आणि तीच परंपरा मला वाटतं कुठेतरी आता आपण हरवत चाललो आहे. तर ते सगळे तुम्हाला इथे पाहुणचारमध्ये सगळं अनुभवायला भेट भेटणार आहेत की बारा बलुतेदार पद्धत काय होती आणि ते कसे काम करायचे.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. अरे वा, खूप छान कॉन्सेप्ट आहे, आवडली मला खरंच, मस्त केलं आणि एक वेगळा प्रयत्न केलेला आहे.
Yes yes. बरोबर. आता आपण एकदा किचन बघ बघूयात.
चला किचन मध्ये मग या.
चला या.
किचन मस्त मोठं आहे अगदी आणि छान स्वच्छ आहे आणि मोठं आहे किचन, अगदी स्पेशियस आहे.
येस येस. आणि छान स्वच्छ. मेन माझं धोरण तेच असतं पहिल्यापासून, किचन स्वच्छ असलं पाहिजे आणि आणि प्रशस्त थोडं असलं पाहिजे, मग त्यांनाही थोडीशी काम करायला सुटसुटीत असलं पाहिजे.
बरोबर. सुटसुटीत, हा सुटसुटीत होतं. आणि त्याचा प्रशस्त किचन पण मोठा असल्यामुळे काय होतं की ते क्लिनिंग पण त्यांना करता येते प्रॉपर सगळ्या गोष्टींची.
बरोबर. हां, क्लिनिंग पण करता येतं. बरोबर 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 बरोबर.
अच्छा, आता आपल्याकडे काय काय रेडी आहे?
आपण आपल्या पाहुणचारमध्ये आपली जी स्पेशालिटी ती थाळी आहे, तर याच्यामध्ये गावठी चिकन आणि मटन.
अच्छा अच्छा, म्हणजे आपल्याकडे जे चिकन आहे ते बॉयलर कोंबडीचं नाही आहे, नाहीच ठेवत.
हां, बॉयलर आपण ठेवतच नाही. नाहीच नाहीच नाही.
आपल्याकडे गावरान कोंबडी आहे.
गावरान कोंबडी, कोंबडा, मटनसुद्धा आपलं जे महाराष्ट्रीयन जे नगर किंवा जालना साईडचे जे बोकड असतात ते आपण स्पेशली इकडे हे करतो.
अरे वा, क्या बात आहे. बोकड असतात. अच्छा, मेंढा नाही, बोकड.
मेंढा बिलकुल नाही, बोकड बोकड, मेंढा नाही.
अच्छा, तर आपल्याकडे बोकडाचं मटण मिळतं.
बरोबर बरोबर. स्पेशली.
अच्छा, तर छानच.
आणि जे जुन्या पद्धतीने जे आपले गावी त्याला शिजवायचे, सगळं अखंड बोकड्या घेऊन त्याला हे करायचे, तर आम्ही सुद्धा तेच करतोय की किलो दोन किलो किंवा असं घेत नाही, अखंड बोकड्या घेऊन त्याला शिजवतो आणि मग त्याला चवसुद्धा छान येते, कारण त्याच्यामध्ये प्रत्येक पार्ट मिक्स असतो, वेगळीच चव येते त्याला.
हा, असं नाही, अखंड बोकडा घेऊन त्याला मग शिजवतात. बरोबर, कारण की त्याचं ला वेगळी चव असते आणि त्या प्रत्येक पार्टलाही वेगळी चव असते.
येस येस येस.
ते खरी गोष्ट आहे.
आणि ते बॉईल करताना सुद्धा त्याची प्रोसेस आहे विशेष म्हणजे की मीठ आणि हळद, अद्रक लसूण त्याच्यामध्ये चांगलं जर आपण शिजवलं तर त्याला खूप छान टेस्ट येते.
बरोबर आहे. क्या बात आहे, खूपच छान. चला बघूया काय काय रेडी आहे ते.
Yes yes. याच्यामध्ये आपलं सावजी मटण आहे याच्यामध्ये.
ओ, सावजी मटन.
हां हां, हे येस, हे सावजी मटण आहे.
हे आहे सावजी मटन.
तर हे ग्रेव्ही मटण आहे.
हे बघा.
हा मसाला आहे, सावजी मसाला मसाला.
अच्छा, सावजी मसाला. नळी दिसली हो, नळी दिसली.
हां, सावजी चिकन ग्रेव्ही,
हे बघा. ओ, सावजी चिकन ग्रेव्ही. हे बघा. आणि सावजी चिकन मसाला.
सावजी मसाला मसाला.
हे बघा. आहा हा हा, फुल झणझणीत असणार आहे बरं का.
हां,
हा, हा आहे कोल्हापुरी पांढरा रस्सा आणि इथे आहे तांबडा रस्सा.
तांबडा.
हा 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 हा. म्हणजे आज तुम्ही जाळ आणि धूर संकटच काढायचा विचार केलाय का अगदी गावरान पद्धतीने?
अगदी अगदी. <laughs> नॉनव्हेज खाताना तुम्हाला तिखट आणि तो घाम यायलाच हवा, त्याच्याशिवाय.
यायलाच पाहिजे, त्याच्याशिवाय काय मजाच नाही. ही गावरान कोंबडी आहे का?
गावरान कोंबडी
येस, हे बघा. ओ यो यो, ही आहे गावरान कोंबडी आणि ती जी तर्री आहे ना, ओय होय कमाल, काय दिसतीये बघा. गावरान कोंबडी मसाला.
मसाला, कोल्हापुरी ग्रेव्ही.
कोल्हापुरी पद्धतीचा मटणाचा रस्सा आणि इथे आहे मटण मसाला. तर हे सगळे पदार्थ इथे रेडी करून ठेवलेले आहेत.
बरोबर बरोबर बरोबर.
अच्छा, आणि काय काय आहे आपल्याकडे?
आपल्याकडे फिशमध्ये सुद्धा आहे पापलेट, मासेही ठेवलेत खास मुंबईकरांना पूर्णच करायचं ऑप्शन नाही.
अच्छा, मासेही ठेवलेले आहेत. म्हणजे त्यांचा पाहुणचार करायचंय, त्यांनी दुसरा काय ऑप्शनच नाही निवडायचा, आपल्याकडेच यायचं.
फिश आपल्याकडेच यायचं. बरोबर बरोबर.
क्या बात आहे. मग मासे कोणते कोणते असतात आपल्याकडे?
सुरमई,
सुरमई आहे, हे बघा, बोंबील, कोळंबी आणि इथे आहे पापलेट.
बोंबील आहेत, कोळंबी आहेत, पापलेट. आता हे मटण सुक्का आपण बनवतोय. मटण सुक्याची खूप मागणी असते आपल्याकडे, जे काळ्या वाटणामध्ये बनतं आहे. पापलेट तवा फिश फ्राय आहे, एकदम ताजे ताजे पापलेट आणतोय खास मुंबईवरनं, त्याला स्पेशल आपला मसाला लावतो. आपण बघू शकता आपलं पापलेट आता रेडी झालेलं आहे. बघू शकता आपण सुरमई आपली रेडी झालेली आहे आता.
किचनमध्ये आपली थाळी रेडी होत आहे. तर आता इथे काही कस्टमर आहेत. मी आतमध्ये जाताना कोणच नव्हतं आणि बाहेर आल्यानंतर हळूहळू भरायला सुरुवात झाली. तर आपण त्यांना विचारूया की त्यांना इकडची चव कशी वाटते, ते कसं वाटतंय जेवण इकडचं?
फार छान, सुंदर आहे.
सगळ्यात जास्त काय आवडलं इकडचं तुम्हाला?
सगळंच जेवण चांगलं, उत्कृष्ट.
सगळं जेवण चांगलं आहे.
हो.
तुम्हाला स्पेशली काय आवडतं पाहुणचार मधला? मटन थाळी. तुम्हाला?
स्पेशली मटन आणि ते पण काळा मसाला. विशेष करून तांबडा आणि पांढरा रस्सा. तांबडा रस्सा मी तर सांगतो तुम्ही रिप रिपीटेडली घ्या, कारण चव इतकी चांगली आहे ना, बाकी अजून कुठे भेटला नाही मला असं.
आणि चिकन आवडतं आम्हाला जास्त इथे.
अच्छा, तुम्हाला इकडचं चिकन आवडतं.
हां, चिकन आवडतं.
अरे वा, छान छान. अरे वा, पाहुणचाराबद्दल सगळं इथे लिहिलेलं आहे. किती छान लिहिलंय बघ. राम राम पाहुणे, राम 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 राम. बरे आहेत ना सगळे? पूर्वीच्या काळी सगळे सोयरे यायचे, नातलग यायचे, तेव्हा त्यांच्याकडे विरंगुळा वगैरे जाणं येणं असायचं. असं सगळं खूप छान लिहिलेलं आहे. चला, मांसाहारी पाहुणचारमध्ये काय काय आहे? स्पेशल कोल्हापुरी गावरान चिकन थाळीचा पाहुणचार आहे. त्याच्यानंतर सावजी चिकन थाळीचा पाहुणचार आहे. कोल्हापुरी मटन थाळीचा पाहुणचार आहे. सावजी मटन थाळीचा पाहुणचार आहे. अंडा थाळीचाही पाहुणचार आहे. फिश थाळीचा देखील पाहुणचार आहे. आणि असा जो मेनू जो आहे तो लिमिटेड आहे, त्याच्यामुळे जी चव आहे ती बेस्टच मिळणार आहे. पहा, चिकन लॉलीपॉप पण आहे. हे खरं तर बरं झालं ठेवलं ते, का सांगते, जवळ या. लहान मुलं आले ना की त्यांना लॉलीपॉप हवी असतं, मग थोडीशी लॉलीपॉपची सोय असायलाच पाहिजे की नाही. कोल्हापुरी चिकन ग्रेव्ही आहे, मटन ग्रेव्ही आहे, कोल्हापुरी सावजी मटन मसाला आहे, तांबडा पांढरा रस्सा आहे, सोलकढी, भाकरी, चपाती, बोंबील फ्राय. अहो, शाकाहारीवाल्यांची देखील सोय आहे, काळजी करू नका.
शाकाहारी.
ऑर्डर करूया पटापट. चला या बाबा आमची ऑर्डर. तर बघा मंडळी, आजचा आमच्या पाहुण्याचा पाहुणचार करण्यासाठी आम्ही काय काय मागवलेलं आहे ते. कोल्हापुरी मटण थाळी. ओय होय, नळी पण आहे. नळी माझी वाट बघते. थांब ग थांब, खाणार तुला, don't worry, just wait. हे इथे सावजी मटण थाळी, आहा हा हा, इथे आहे एक अस्सल गावरान चिकन थाळी, सुरमई फ्राय, कोळंबी फ्राय, बोंबील फ्राय आणि पापलेट रवा फ्राय. क्या बात आहे. सोलकडी पण आहे बरं का. हा सोलकडी पण आहे, जिरावण तर असायलाच पाहिजे की नाही, तर सोलकडी पण आहे. मग काय पाहुणे, हा आज काय तुमची जोरदार तुमची पार्टी आहे.
मग काय, मग मारायचं काय सुरू स्टार्ट करायचं? कधीपासून बोलत बसले, माझ्या तोंडात पाणी येतं, मला कधी खाऊ.
हो, पाणी सुटलेलं आहे पाहुण्याच्या तोंडाला, त्याच्यामुळे पाहुण्याला असंच ठेवायचं नाहीये.
मग हां,
चला करा सुरुवात, होऊ देत सुरुवात.
तांबडा रस्सा पहिले,
मी तोपर्यंत तुम्हाला सांगते आमच्या मटण थाळीमध्ये काय काय आहे ते. बघा, मटण आहे, मटण मसाला आहे, तांबडा पांढरा रस्सा आहे, अंडा मसाला आहे, तांदळाची भाकरी आहे, इंद्रायणी भात, दही कांदा, लिंबू आणि सोलकढी.
तांबडा रस्सा.
हा चल चल, पहिला तांबडा रस होऊन जाऊ देत.
वा,
असं नाही रे प्यायचा, असं कसं, जरा असं
मस्त ठसका लागलाय.
असा ठसका लागला पाहिजे. आणि तिखट जर जास्तच वाटलं तर मग पांढरा रस्सा दिलेला आहे ना.
हा, आवाज आता ठणठण निघेल.
आहा हा हा आहा,
हा, दोन वाटे संपवला बघा, मस्त एकदम
असं वाटलं. दोन वाट्या संपवल्या बघा. हम्म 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 वा, वाट्या कशा रिकामी नाही राहायला पाहिजे पाहुण्यांच्या, बरोबर काय? बघा किती छान वाफ निघते, म्हणजे गरम गरम रस्सा आहे. सुरक्या असं घेत घेत हा रस्सा पिण्याची जी मजा आहे ना ती औरच आहे. मी हे सगळं खूप मिस करत होते गेले तीन चार महिने. थोडंसं शूट आपलं हॉटेलचं कमी होतं, बाहेर आपल्या ट्रिपच चालू होत्या, पण आज असं भारी वाटतंय. आज आम्हाला इतकी छान आज झोप लागणार आहे ना की काय सांगू तुम्हाला. पण आज पाहुणचारमध्ये येऊन माझं ती इच्छा पूर्ण झालेली आहे. छान.
छान पाहुणचार झाला का?
हो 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 बाबा. हम्म. आणि बघा ना, नदी नळी आहे ना, ती कधीची माझी वाट बघते. हम्म, गावरान बोकड आहे बरं का. हम्म.
बघ ना, एकदम सॉफ्ट, एकदम शिजला भारी एकदम.
आणि तांदळाच्या भाकऱ्या पण अशा मस्त छान सॉफ्ट आहे बघा, अशा एका बोटान बोलतात, अशा चिवट वगैरे असतात तसं अजिबात प्रकार. आणि किती पातळ आहेत बघा तांदळाच्या भाकऱ्या. मला तांदळाची भाकरी हवी होती म्हणून मी तांदळाची सांगितली, पण तांदळाची भाकरी पण आहे, ज्वारीची भाकरी पण आहे आणि चपाती पण आहे. तर तुम्ही छान रशामध्ये ज्वारीची भाकरी चुरून वगैरे खाऊ शकता. मग पाहुणे काय म्हणतायत?
पाहुणे खाण्यामध्ये बिझी आहे, फुल सोय, मस्त एकदम टेस्टी आहे, गावरान टेस्ट आहे एकदम लाजवाब.
पाहुणे काहीच म्हणत नाहीये. हम्म. ठाण्यामध्ये लुईसवाडी हायवेला अगदी लागूनच आहे हॉटेल पाहुणचार, आणि पार्किंगची सोय आहे, बसायची भरपूर सोय आहे, त्यामुळे हवे तेवढे पाहुणे आणू शकता तुम्ही. हम्म.
हम्म. पण मी काय म्हणते पाहुणे, तुम्ही मासे नाही खाल्ले.
बोल. अरे हा यार, चिकनच्या नादात मासा राहून गेला. ठीक आहे, आता घेत सगळं खाणार आहे, सगळं खाणार आहे हळूहळू.
असं नका करू, तुमच्यासाठी एवढी सोय केली आहे, सगळे थंड होतील ना मासे. एक एक पीस कोळंबी घ्या, घ्या घ्या.
हां, कोळंबी घेतो. हा, वा, कुरकुरीत एक नंबर, मस्त आहे.
कशी आहे कोळंबी? कुरकुरीत एक नंबर. बोंबील हा,
बघ, कोळंबी मी खाल्लाय, आता बोंबील तुझ्या फेवरेट आहे, तू खा. ठीक आहे.
आणि बोंबील किती छान फ्राय केलेत बघा, असे मस्त कडक फ्राय केलेले आहेत सगळे, परफेक्ट. आधी विदाऊट चटणीच टेस्ट करणार. हम्म, भारी चव आहे राव,
हे पण मस्त आहे बघ ना, कोळंबी पण
आणि एकदम क्रिस्पी आहेत बरं का. हम्म हम्म वा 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 वा, येतो आवाज. असे क्रिस्पी असते पाहिजेत बोंबील, असे प्रॉपर क्रिस्पी आहेत. मासे ताजे आहेत, सगळ्यात खूप महत्त्वाचे.
आणि फ्रेश आहे.
हा, ताजे मासे आहेत, फ्रेश आहेत आणि बनवण्याची पद्धतही खूप छान आहे. म्हणजे ते मसाले जे आहेत ते प्रॉपर आतमध्ये पर्यंत मुरलेले आहेत चांगले. तिखटपणा जो आहे माशांचा, म्हणजे फ्राय माशांचा, तोही एकदम छान आहे. म्हणजे असं थोडीशी अशी आंबट तिखट ती जी चव आहे आणि ती रव्याची जी चव असते, क्रिस्पीनेस जो असतो तो अतिशय छान आहे, अप्रतिम. पापलेट माझी वाट पाहते आणि पापलेटचा पीस पहा किती मोठा आहे तो. हम्म, हे बघा, हे मसाल्याचे पूर्ण आतपर्यंत गेले पाहिजेत. हम्म, लहान मुलांना पापलेट खूप आवडतो बरं का.
अजून पण मी बोलत नव्हता, आता माझं पोट भरलंय.
हा,
आता बघ तुझ्या ठोकठोक ना माझ्याकडे पण आहे बघ नळी.
अच्छा, पोट भरलं, मन भरलं का?
मन भरेल ना आता, पोट भरलं म्हणजे थोडासा शांती झाला ना. आता बोलायचा आवाज, हा आता आवाज निघायला लागला माझा.
आधार मिळालाय पोटाला.
आता बघा, वा, एक नंबर टेस्ट आहे मटन टेस्ट.
मटणाची चव कशी आहे?
आणि शिजला किती मस्त एकदम सॉफ्ट बघ ना, असं निघतो डायरेक्ट, छान शिजलं एकदम.
हम्म, तुला आवडलं ना?
खुश पाहुणा, खुश पाहुणा खुश.
पाहुणा खुश, आपण खुश, bus.
Thank you.
हा, आणि तुम्हाला माहिती इथे जेवणामध्ये कलर नाही, काय नाही, काय नाही, आणि सगळे जे मसाले आहेत ते इथे इन हाऊस बनवले जातात बघा.
Natural.
माझा हात बघा, फक्त रश्श्याचाच हात आहे.
हा, आज तर एकदम पोटभर जेवला, असं वाटतं की झोपून जाऊ इकडे.
नाही नाही, इथे झोपण्याची सोय नाही आहे, ते आपल्याला घरीच जावं लागणार आहे.
फुल जावं लागत आहे, पण थोडासा असं वाटतं की थोडा आराम करूया.
आमचा पाहुणा तर खुश झालेला आहे, मग तुम्ही तुमच्या पाहुण्यांना कधी खुश करताय? हॉटेल पाहुणचार मध्ये आणून नक्कीच खुश करा.
खुश करा पाहुण्यांना,
येस, पाहुण्यांना खुश केलं पाहिजे बरं का.
जसं मी खुश झाला एकदम, तृप्त झाला एकदम.
हा, तृप्त झालेले आहेत आमचे पाहुणे बाबा. तीन हात नाका आणि नितीन कंपनी याच्या अगदी मधोमध आहे, सर्व्हिस रोडला लुईसवाडी आर टी ऑफिस आहे बाजूलाच. आणि खूप काय असं शोधावं नाही लागणार तुम्हाला, तुम्ही मॅप आहे पाहुणचार हॉटेल टाकलं का असं हायवेला असं लागूनच आहे अगदी.
हायवे. जवळच आहे.
काय खूप जास्त शोधावं नाही लागणार बघा तुम्हाला, लगेच मिळते बघा लोकेशन, ॲड्रेस, लोकेशन, इकडचा नंबर वगैरे मी तुम्हाला स्क्रीनवरती देते, डिस्क्रिप्शनमध्ये देते. चला आम्हाला पटापटाचं संपू दे जेवण.
सगळ्यांचा आस्वाद घ्या.
पाहुणा स्टार्ट कर.
चला,
चला पुन्हा भेटतोय अशा छानशा व्हिडिओ सोबत. तिकडे हसत राहा, खात राहा, स्वस्त राहा, मस्त राहा. बाय.
बाय.